नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. मी साधना आपल्या sadhanafashionart या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करते. मी आज तुम्हाला मशीनचा उपयोग करून फॉल बीडिंग कसं करायचं आहे ते तुम्हाला शिकवणार आहे. ही माझी खूप जुनी मशीन आहे, जवळजवळ अठरा ते वीस वर्ष या मशीनला झालेली आहेत. ही फुल शटरची मशीन आहे. तर या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तर चला प्रथम आपण दाब बदलून घेऊया. असा हा बिडिंगचा वेगळा दाब मिळतो बाजारामध्ये, याची प्राईज पन्नास ते साठ रुपयापर्यंत असते. तर हा दाब आपल्याला मशीनला लावून घ्यावा लागेल. आता सा साधा मशीनवरचा दाब आहे तो काढून मी हा बिडिंगचा दाब लावणार आहे मशीनला. हाताने जर स्क्रू नाही निघाला तर स्क्रूड्रायव्हरचा वापर करून तो दाब काढून आपल्याला दुसरा त्या ठिकाणी बसवायचा आहे. आता बॉबिनमध्ये बॉबिन भरून घेऊया आपण. त्यासाठी मी पिन वापरला आहे. बॉबिन बॉबिन केसमध्ये लावून घ्यायची आहे. आता आपण पूर्ण मशीनला थ्रेडिंग करून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. आता या मशीनचं सेटिंग बदलायचं आहे आपल्याला. यासाठी स्टिचिंगचं दोन दोन हे मेजरमेंट ठेवायचं आहे आपल्याला. चला तर मी तुम्हाला साडीला आधी बिडिंग करायचं कसं ते दाखवते. असं पहिला फर्स्ट फोल्ड सेकंड फोल्ड करून घ्यायचा आहे. एकदम छोटा फोल्ड करायचा आहे आणि तो मशीनच्या तिथे ठेवून जो बिडिंगचा जो दाब असतो तो जो गोल राऊंड असतो त्याच्यामध्ये थोडंसं कापड अडकवून मग बिडिंग करायचं आहे. आणि बिडिंग करताना नेहमी एक थोडंसं उचलून घ्यायचं ते कापड. बिडिंग करायला खूप सोपं जातं मग. अशा पद्धतीने पूर्ण बिडिंग करून घ्यायचं आहे.
आता इथे दोरा आपण कटिंग केला आहे. सुरुवातीचा जो पोर्शन आपला राहिला होता तो आता आपण करणार आहोत. हे बघा कसं बिडिंग झालेलं आहे, खूप नाजूक झालेलं आहे. आपण सुरुवातीला जो छोटा पार्ट सोडला होता तो आता करायचा आहे आपल्याला. तसंच तशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं, कापड मशीनमध्ये अडकवून घ्यायचं दाबला आणि ते बिडिंग पूर्ण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ओढणीसुद्धा बिडिंग करू शकता. तुम्ही बघताय हे किती छान बिडिंग झालेलं आहे. दोन दोन सव्वा दोन हे असं माप ठेवलं तर बिडिंग खूप छान होतं आहे. आता मी तुम्हाला मशीनवरतीच साडीला फॉल कसा लावायचा आहे ते दाखवणार आहे. त्यासाठी मी नेहमी धनश्रीचे फॉल वापरते, कारण ते लांबी आणि रुंदीला ब्रॉड असतात, त्यामुळं ते व्यवस्थित काठाला बसतात. तर प्रथम फॉल लावताना असा फोल्ड करून घ्यायचा, छान दुमडून घ्यायचं. ती फॉल जो आहे तो चांगला दुमडून घ्यायचा. एक साडीचा जो शेवटचा पार्ट असतो, साडी उलटी करून साडीचं जो शेवटचं टोक असतं ते विधभर अंतर सोडून साडीवरती फॉल ठेवायचा आहे आणि सेम त्याच मेजरमेंटने दोन दोनच्या मेजरमेंटने हे करायचं आहे. फक्त करताना काळजी ही घ्यायची आहे की साडी आणि फॉल हे एकत्र आले पाहिजेत. जो बीडिंगचा जो दाब आहे त्या दाबामध्ये जो राऊंड आहे तिथे नाही गेलं पाहिजे ते कापड, प्लेन बीडिंग आलं पाहिजे तिथे. म्हणजे जसं आपण काठाला राऊंड करतो तसं न येता प्लेन करायचं आहे आपल्याला, म्हणून ते कापड त्या गोल राऊंडमध्ये जो बीडिंगचा दाब जो पुढचं पोर्शन जे असतं राऊंड तिथे न अडकवता प्लेन आपल्याला करायचं आहे ते. मैत्रिणींनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण हे असंच पूर्ण कंटिन्यू मशीनवरती लावून घेणार आहोत. प्लेन लावायचं आहे, मध्ये राऊंड नाही करायचं आपल्याला त्याच्यामध्ये. किंवा जसं आपण बीडिंग करताना कापड असं वरती उचलले होतं तसंही उचलायचं नाही आहे, सरळ मशीनवरती ठेवूनच सरळ सरळ शिलाई करायची आहे. आता हे जे शेवटचं पोर्शन आहे ते करतानाही तिथे फोल्ड करून घ्यायचं आहे. जो फॉल आहे तो फोल्ड करून तिथे डबल हे करून घ्यायचं आहे, शिलाई करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, आता आपण साडीचा जो वरचा पोर्शन आहे त्याला हातशिलाई करून घेणार आहोत. ती करण्यासाठी आपण सुईमध्ये दोरा ओवून ठेवूया आणि अशा पद्धतीने मी दोन सुया वापरलेल्या आहेत. तुम्ही टी पिन किंवा बीड्सच्या पिनही वापरू शकता. त्या लावल्या की साडी हलणार नाही तुमची बीडिंग हे करताना, फॉल लावताना.
आता इथे आपण सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे. फॉलची जी आतली साईड आहे आतल्या साईडने सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि तिथे तिथून सुरुवात करायची आहे. आपण जसा धाव दोरा घालतो तसंच घालायचं आहे, फक्त साडी घेताना म्हणजे साडी सुईमध्ये घेताना अगदी साडीचा छोटा पार्टच सुईमध्ये आला पाहिजे अशा पद्धतीने घ्यायचं आहे, म्हणजे तो बाहेरच्या साईडने दोरा खूप दिसणार नाही. फॉलच्या वरती दोरा जास्त आला तरी चालेल, पण सुईमध्ये दोरा घेताना साडीचा भाग जो आहे तो खूप थोडा घ्यायचा आहे, त्यामुळे मग तो बाहेरच्या साईडने दोरा कमी दिसेल. आता इथे आपल्याला ह्या टोकाला आल्या आल्यानंतर तिथे छोटी एक गाठ घ्यायची आहे, एक सिंगल गाठ मारून घ्यायची. पुढे तसंच कंटिन्यू आपण करत जायचं आहे. करतेवेळी असं नखाने थोडं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तिथे ताट बसेल तो फॉल. असं आपण शिलाई करून घेतली की नखाने थोडं असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ती प्लेन बसते तिथे साडी. साडीला फॉल हा प्लेन बसतो, नाहीतर मग घोळ आल्यासारखं होईल तिथे. म्हणून जसे जसे आपण टाके घालत जाऊ तसं तसे तिथे नखाने असं प्रेस करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आता हा आपला इथे दोरा संपलेला आहे. दोरा जेव्हा संपतो तेव्हा अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायची, म्हणजे जो आपला जो टाका आहे त्या टाक्यातूनच गाठ मारून घ्यायची आहे. परत दोरा ओवून घ्यायचा. सुरुवात करतेवेळी फॉलच्या खालूनच नेहमी सुई बाहेर काढायची आहे आणि सेम जसं आपण करत आलो तसंच पुढे करत जायचं आहे. आता इथेही कॉर्नर आलेला आहे, तर कॉर्नरवरती नेहमी गाठ घ्यायची, एक छोटी गाठ घेऊन पुढे तसंच परत कंटिन्यू करायचं आहे.
मैत्रिणींनो, तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडलं तर लाईक आणि कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आपण असंच कंटिन्यू पुढे करत राहणार आहोत. आता इथे शेवटी आपण परत तशीच गाठ मारून घेणार आहोत. इथे दोन गाठ दोन दोन गाठ माराव्या लागतील. अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायची आहे. दोरा कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, बघताय तुम्ही कशा पद्धतीने साडीला खालच्या साईडने आपण बिडिंग केलेलं आहे आणि वरून हाताने हात शिलाई केलेली आहे, म्हणजे हात शिलाईने आपण फॉल लावलेला आहे. मग मैत्रिणींनो, आवडला ना तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.